बऱ्याचशा मैत्रिणींच्या कमेंट्स येत होत्या की डिलिव्हरी नंतर काय खाल्लं पाहिजे, काय नाही खायचं. नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आता बघा, डिलिव्हरी नंतर काय खावं काय नाही खावं हे बऱ्याचशा मैत्रिणींना सुद्धा माहिती आहे, पण काही अशा गोष्टी असतात की त्याच्याबद्दल आपण कन्फ्यूज असतो की ते खावं की नाही खावं. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आता बघा, माझी डिलिव्हरी झाल्यानंतर मी काय शेड्यूल फॉलो केलं होतं जेणेकरून माझ्या बाळाला आणि मला त्याचा त्रास झालेला नाही, हे सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आता सर्वात पहिल्यांदा आपण बघूयात की डिलिव्हरी झाल्यानंतरचा आहार, म्हणजे नुकतीच तुमची डिलिव्हरी झालेली आहे तेव्हापासूनचा एक आठवड्यापर्यंतचा आहार. तर सर्वात पहिला आपण बघूयात काय खावं. मला इतका हलका आहार घ्यायचा आहे ना, जेणेकरून त्याचा तुम्हाला आणि तुमच्या बाळाला त्रास होणार नाही. आता हलका आहारामध्ये काय येतं की जास्त करून भात, त्याच्यासोबत दूध आणि तूप हे सुद्धा तुम्ही खाऊ शकता एक आठवड्यापर्यंत. आणि त्याच्यासोबत तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे लिक्विड ज्यूस सुद्धा घेऊ शकता, ज्याच्यामध्ये फक्त आंबट नसावे, हे पदार्थ तुम्हाला खायचे आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला चपाती, भाकरी आणि जे डाळीचे पदार्थ आहेत जसं की चणा डाळ, उडीद डाळ याचे पदार्थ आहेत ते नाही खायचे, कारण ते खूप जड असतात. आता का नाही खायचे? जे दूध आपलं जे दूध बाळाला जातंय तर त्या दुधातून त्या बाळाला त्याचा त्रास होतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे गॅसेस होतात. मग गॅस झालं की बाळाचं पोटदुखी या गोष्टी व्हायला लागतात. साधारणतः एक आठवड्यापासून सव्वा महिन्यापर्यंतचा आहार कसा आहे ते बघूयात. तर एक आठवड्यापासून सव्वा महिन्यापर्यंत तुम्ही त्याच्यात वेगवेगळे पदार्थ ऍड करू शकता. आता आपण दूध भात ऑलरेडी खात होतो तेच तुम्ही कंटिन्यू करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही भाकरी ऍड करू शकता, शिवाय चपाती सुद्धा तुम्ही ऍड करू शकता, पण चपाती तुम्हाला खूप थोड्या प्रमाणात खायची आहे, ते पण पंधरा वगैरे दिवस झाले की तुम्ही ते खाऊ शकता. हे तर तुम्हाला ज्वारीची भाकरी खायची आहे, बाजरीची नाही. आता कोणते पदार्थ एक आठवड्यानंतर सुद्धा खायचे नाहीत तर बघा, चमचमीत तेलकट पदार्थ, जास्त सुके पदार्थ, घट्ट पदार्थ हे खायचे नाहीत. त्याच्यासोबत डाळीचे पदार्थ सुद्धा सव्वा महिना होईपर्यंत खायचे नाहीत. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही भाकरी खाताय तर भाकरी ज्वारीचीच खायची आहे, बाजरीची नाही. कारण बाजरीची भाकरी आहे ना, त्याने दूध भरपूर येतं, पण त्याचा एक प्रॉब्लेम आहे की त्या भाकरीमुळे बाळांना गॅस होतो. साधारणतः पंधरा दिवसांपासून ना तुम्ही सुंटोडा सुद्धा चालू करू शकता. सुंटोडा, डिंकोडा, ज्याच्यामध्ये आपण भरपूर सारे ड्रायफ्रुट्स वगैरे वापरतो, खारीक असतं, खोबरं असतं, म्हणजे सुकामेवा आहे तो, ते आपण ऍड करू शकतो. पण त्याचं सुद्धा प्रमाण आपल्याला कमी ठेवायचं आहे. साधारणतः तुम्ही छोटीशी एखादी वाटी वगैरे खाऊ शकता, त्यानंतर त्याचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. भरपूर सारं पाणी प्यायचं आहे. आता पाणी तुम्ही साधारणतः ना बघा, म्हणजे पहिल्या दिवसापासून तुम्ही भरपूर सारं पाणी पिऊ शकता. पाणी पिण्याची पोझिशन कशी पाहिजे याचा एक आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पोट वात्या नको आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर साधारणतः आपण जे चवड्यावरती बसतो ना त्या प्रकारे बसून पाणी प्यायचं आहे.
पाणी फक्त आपल्याला कोमट प्यायचं आहे, गरम पाणी नॉर्मल पाणी प्यायचं नाही. जे कोमट पाणी आहे ना त्यामध्ये आपल्या बॉडीमधल्या इम्प्युरिटीज आहेत ना त्या सर्व बाहेर पडतात आणि शिवाय आपलं पोट व्यवस्थित साफ होतं. आता सी सेक्शन मध्ये बऱ्याच म्हणजे जवळपास मी ना नाईन्टी पर्सेंट बायकांना बघितलेलं आहे की सी सेक्शन झाल्यानंतर ना त्यांना असं जे फिशरचा त्रास आहे ना तो होतो. जेव्हा तुम्ही एका आठवड्यापासून जो आहार सुरू करताय तर तो पातळ खायचा आहे, इतका छान प्रकारे काला करून आपल्या ज्या भाषेमध्ये म्हणतो ना आपण, तर खूप छान बारीक असा त्याचा काला करून अगदी पेज बनवतो ना त्या पद्धतीने खाल्लं ना तर ते पचायला सोपं जातं. आता जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेजमध्ये तुम्ही अंड खाऊ शकता. इतकी बॉडीमध्ये हीट होते ना तर ते विचारायला नको, नंतर त्याचे खूप सारे प्रॉब्लेम्स वाढत जातात. मग ते टॉयलेटला सापणं होणं किंवा तिथ तिथली जागा आहे ते ठसठसणं, या गोष्टी टाळायच्या असेल ना तर तुम्ही नॉनव्हेजमध्ये अंडी किंवा मटण आहे ते खाऊ शकता, पण त्याचं प्रमाण सुरुवातीला तर खूप कमी ठेवा. तीन महिन्यानंतर पण न खाण्याचे पदार्थ असे आहेत की जे डाळीचे पदार्थ, तेलकट पदार्थ तीन महिन्यापर्यंत आपल्याला खायचे नाहीत. त्यानंतर तुम्हाला आंबट पदार्थ सुद्धा तीन महिन्यापर्यंत खायचे नाहीत, कारण खोकला होतो बाळांना आणि आपल्याला सुद्धा ते घशाचे त्रास वगैरे होतात. आता बऱ्याच मैत्रिणींना हा एक प्रश्न असतो की जे भाज्या असतात त्याच्यामध्ये काय खायचं. आता भाज्यामध्ये आपण पालेभाज्या, जास्त फायबर असणाऱ्या भाज्या सुद्धा आपण खाऊ शकतो, ज्या की ज्याच्यामधून आपलं पोट छान प्रकारे साफ होतं, हेल्थ सुद्धा छान राहते. पण काही फळभाज्या अशा आहेत की त्या आपण न खाल्लेल्या चांगल्या. बटाटे, वांगे, वटाणा हे जे पदार्थ आहेत ते सुरुवातीला टाळा. आता दोन तीन महिने आपण टाळले नाही हे पदार्थ तरी नंतर त्याचा त्रास होत नाही. फळांमध्ये म्हणाल तर मी तर केळी स्वतः खात नाहीये, म्हणजे साधारणतः बाळाला ना सहा ते सात महिने होईपर्यंत तरी मी स्वतः खात नाही. डिलिव्हरी झाल्यानंतर एक ते दोन दिवसात तो ओवा खायचा आहे, छान प्रकारे चावायचा आहे आणि त्याचा रस झाल्यानंतर तो आपण गिळायचा आहे, जो आपले पोट साफ राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट, ओवा छान प्रकारे शेकायचा, भाजायचा आणि एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये घेऊन ना त्या बाळाच्या नाकाजवळ असं ठेवायचं, जेणेकरून त्याचा जो वास आहे, स्मेल आहे तो त्याच्या बॉडीमध्ये जाईल आणि त्याचा जो गॅस आहे तो रिलीज होईल किंवा त्याचं पचन छान प्रकारे. तर जेवणाची वेळ बघा सकाळी नऊ वाजता, त्याच्यामध्ये आपण लिक्विड पदार्थ खाऊ शकतो, दूध घेऊ शकतो. आणि अजूनही सांगायचं राहिलं की मैद्याचे पदार्थ आपल्याला खायचे नाही, तर दुपारी डायरेक्ट जेवण करू शकतो, पोट भरून छान प्रकारे जेवण करायचं आहे. चपाती किंवा भाकरी खाऊ शकतो आणि ती पण हलकी छान बारीक चावून पातळ असा त्याचा काला करून. संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान तुम्ही चहा तुम्हाला आवडत असेल, कॉफी किंवा दूध आवडत असेल तर ते त्याच्यासोबत थोडेफार बिस्किट वगैरे तुम्ही खावा. टोस्ट, पाव याचं प्रमाण पूर्णतः टाळा, जेणेकरून गॅस होणार नाहीये बाळाला आणि आपल्याला पण. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये परत तुम्ही तुमचं जेवण साधारणतः वाढवू शकता, तर त्याच्यामध्ये तुम्ही भाकरी, परत चपाती किंवा एक टाइम चपाती खाल्ली तर एक टाइम भाकरी खा, जेणेकरून म्हणजे ते आपली भूक आहे ती पण राहील आणि आपलं पचन पण छान होईल. अजून एक गोष्ट सांगायची आहे की बाळंत काढा जी बॉटल भेटते त्याचा बाळंत काढा नंबर वन, बाळंत काढा नंबर टू असं पण असतं. तर मी साधारणतः एकच बॉटल पिले होते बाळंत काढा वनचे पदार्थ आपण असे प्रत्येक पदार्थ असं उचलून उचलून खात नाहीये, तर ते बाळंत काढामध्ये ते सर्व त्यांनी एकत्र करून दिलेलं असतं, ते सुद्धा आपल्याला छान असतं. तर हे सर्व माहिती होती आज आपण काय खायचं काय नाही खायचं, तर याच्याशी रिलेटेड. याच्यातून अजून काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा, कमेंट्सला तुमच्या उत्तरं दिली जातील. तर हे मी फॉलो केलेलं आहे, त्यामुळे आता आपण फिट अँड फाईन म्हणजे आपल्याला जर बॉडी ठेवायची असेल तर आपण हा आहार कंटिन्यू करायला पाहिजे. तर हा होता आजचा व्हिडिओ. चला भेटू अशाच नवीन व्हिडिओ सोबत. Bye bye.